नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय SARVODAYA ACADEMYच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, समाजसुधारकांची ही सिरीज आणि समाजसुधारकांच्या या सिरीजमध्ये आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत की नारायण मेघाजी लोखंडे यांच्याविषयी सगळ्यात महत्त्वाची माहिती, कारण नारायण मेघाजी लोखंडे यांच्याविषयी आयोग हमखास क्वेश्चन करत असतं आणि एक कामगार चळवळीचे नेते म्हटलं तरी चालेल किंवा कामगार चळवळीचा अभ्यास करत असताना ज्या व्यक्तीविषयी माहिती पाहावी लागते ते म्हणजे नारायण मेघाजी लोखंडे. त्यामुळे यांच्याविषयी हमखास तुम्ही माहिती जी आहे ती लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, येतं लक्षात? सो सर्वांनी हे सेशन जे आहे ते शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि पटकन सगळ्यांनी सेशनला काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. चलो सगळ्यांनी पटकन सेशनला जॉईन करा. येस, आणि माझा आवाज सगळ्यांना क्लिअर येतोय का मला कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी सांगायचं. चलो बघा, आजच्या या सेशनमध्ये येस ओके, आजच्या सेशनमध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. नारायण मेघाजी लोखंडे यांचं वर्तमानपत्र, यांचं कामगार चळवळीतील एकंदरीत सगळं योगदान या संदर्भात तुम्हाला आयोग हमखास क्वेश्चन करत असतं आणि हे क्वेश्चन्स तुम्हाला टू the point असतात, म्हणजे सरळ सरळ या संदर्भात तुम्हाला माहिती असणं गरजेचं असतं. आजच्या या सेशनमध्ये नक्कीच तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी मिळणार आहे आणि हे सेशन जे आहे म्हणजे थोडक्यात जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न या सेशनमध्ये मी करणार आहे. ओके, चलो बघा मित्रांनो, आपली ही जी सिरीज असणार आहे समाजसुधारकची सिरीज जी आपण केलेली आहे, या सिरीजच्या नंतर म्हणजे जे महत्वाचे समाजसुधारक आपण या सिरीजमध्ये जे घेणार आहोत हे सगळे समाजसुधारक एकदा पाहिल्याच्या नंतर आपण परत या समाजसुधारकांच्याच या आपण जे काही कंटेंट पाहिलेत या बेसिसवर काही PYQ session किंवा MCQ सेशनची एक सिरीज जी आहे समाजसुधारकांची ती देखील आपण करणार आहोत. म्हणजे सर्वांपर्यंत हा जो डेटा आहे तो परिपूर्ण डेटा जो आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे आणि त्यासाठी हा उपक्रम आणि हा प्रयत्न या ठिकाणी करतोय. मित्रांनो, नारायण मेघाजी लोखंडे यांचा जीवन कालखंड जो आहे तो 1848 ते 1897 हा यांचा काय आहे, जीवन कालखंड आहे, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता नारायण मेघाजी लोखंडे यांच्या बाबतीत विचारात घेतलं तर 1848 ते 1897 हे कालखंड तुम्ही कधीही लक्षात ठेवा. दुसरी महत्वाचा मुद्दा, यांचा जन्म कुठे झालेला आहे बघा, नारायण मेघाजी लोखंडे यांचा जन्म तुम्हाला ठाणे या ठिकाणी उल्लेखित झालेला आहे बघा. ओके, कुठे, ठाण्यामध्ये त्यांचा जन्म झाला असं सांगितलं जातं. बघा, 1848 मध्ये त्यांचा जन्म ठाणे या ठिकाणी झाला होता. त्यांचं मूळ गाव जे होतं ते होतं कन्हेरसर, खेड तालुक्यामध्ये, पुण्यामध्ये कन्हेरसर जे गाव आहे ते त्यांचं मूळ गाव आहे असं म्हटलं जातं. या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की कामगार चळवळीचे जनक किंवा कामगार चळवळीचे नेते म्हणून आपण नारायण मेघाजी लोखंडे यांची ओळख आपण हमेशा पाहिलेली आहे इतिहासामध्ये. 1870चा जो कालखंड आहे मित्रांनो, या 1870च्या कालखंडापासून सामाजिक कार्याला त्यांनी सुरुवात केलेली होती, हे देखील लक्षात ठेवा. लोखंडे हे समाजसुधारक होते, संपादक होते आणि कामगार चळवळीचे नेते होते, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, सगळ्यात पहिल्यांदा ते ब्रिटिशांच्या रेल्वे विभागामध्ये कार्यरत होते.
आणि त्याच्यानंतर ते आपण त्याला म्हणूया की टपाल खात्यामध्ये त्यांनी नोकरी केलेली आहे. सगळ्यात प्रथम ते रेल्वे खात्यामध्ये होते आणि त्यानंतर ते टपाल खात्यामध्ये नोकरीला होते. हे विधान तुम्ही लक्षात ठेवा, आयोग या विधानासंदर्भात जशास तसं विचारू शकतं. ओके, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर बघा, ठाणे येथील नारायणराव मांडवी मिलमध्ये स्टोअर किपर म्हणून सुद्धा त्यांनी काही काळ काम केलेलं आहे. स्वतः नारायण लोखंडे यांनी सत्यशोधक पद्धतीनं विवाह केलेला आहे. ओके, सत्यशोधक पद्धतीनं, सत्यशोधक समाज जे आहे, ओके, या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या सत्यशोधक समाजाचे असलेले हे कार्यकर्ते किंवा सत्यशोधक विचारसरणीनं प्रेरित असलेले नारायण मेघाजी लोखंडे, मी म्हणेल की महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत ज्यांनी कार्य केलं ते म्हणजे कोण, तर या ठिकाणी नारायण मेघाजी लोखंडे, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, त्यांचा विवाह स्वतः सत्यशोधक पद्धतीनं झालेला होता, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, बघा दुसरी महत्वाची गोष्ट आहे बॉम्बे मिल हँड असोसिएशन. आता ही संघटना तुम्ही नारायण मेघाजी लोखंडे यांच्याविषयी कायमस्वरूपी लक्षात ठेवायची. 1884 मध्ये ही संघटना मित्रांनो स्थापन झालेली आहे. कधी स्थापन झालेली आहे, तर 1884 मध्ये ही संघटना जी आहे ती या ठिकाणी स्थापन झालेली तुम्हाला पाहायला मिळते, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे, येस, म्हणजे 140 वर्ष ज्या गोष्टीला पूर्ण होत आहेत, ठीक आहे ना, 140 वर्ष पूर्ण होत आहेत ना, येस, 140 वर्ष या संघटनेच्या स्थापनेला पूर्ण होत आहेत. आयोग विचारला जाऊ शकतं, 150 वर्ष, 140 वर्ष, 200 वर्ष, आलं लक्षात ना, 201 वर्ष, असे जे काही इयर झालेले असतात अशा अनुषंगाने आयोग क्वेश्चन करत असतं. लक्षात घ्यायचं, 1884 मध्ये कामगारांच्या हितासाठी बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना करण्यात आली. कामगार हितासाठी बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना नारायण मेघाजी लोखंडे यांनी 1884 मध्ये केली होती. कधी केली होती? 1884 मध्ये ही स्थापना त्यांनी केली, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ही देशातली सगळ्यात पहिली कामगार संघटना होती आणि ती स्वतः नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थापन केली होती, हा मुद्दा एक लक्षात ठेवा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय, तर ही संघटना स्थापन करण्यामागे महात्मा ज्योतिबा फुले यांची प्रेरणा या ठिकाणी नारायण मेघाजी लोखंडे यांना होती, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि साहजिक आहे, सत्यशोधक समाजाच्या विचारसरणीने प्रेरित असलेले व्यक्ती आहेत, त्यामुळे साहजिक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांची प्रेरणा घेऊनच त्यांनी पुढे कामगारांच्या हितासाठी बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना 1884 ला केली, हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. नारायण मेघाजी लोखंडे यांनी दीनबंधू या वर्तमानपत्रातून कामगारांचे प्रश्न ओके सरकारसमोर मांडले किंवा कामगारांची दुःख जी आहेत ती सरकारसमोर मांडण्याचं काम केलं. आता सिंपल फंडा एक लक्षात ठेवा, नारायण मेघाजी लोखंडे आणि दीनबंधू हे वर्तमानपत्र, बघा दीनबंधू हे वर्तमानपत्र, आता दोन गोष्टी इथंच क्लिअर करून घ्या. मुळात दीनबंधू हे वर्तमानपत्र सगळ्यात सुरुवातीला जे सुरू झालं होतं ते सुरू झालं होतं I think 1877 वगैरे ह्या काळामध्ये, आणि ते सुरुवातीला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतरचं जे त्याचं जे काम आहे, ओके, दीनबंधूचं काम जे आहे, संपादकत्व जे आहे ते नंतरच्या काळामध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांच्याकडे आलेलं आहे. ओके, पण दीनबंधू वर्तमानपत्र म्हटलं की नारायण मेघाजी लोखंडे याच्या संदर्भात आयोगाने तुम्हाला 2-3 वेळेस क्वेश्चन जशाच तसा विचारलेला आहे. ओके, तर हे तुम्ही लक्षात घ्यायचे. बघा, बॉम्बे मिल हँड ओनर्स असोसिएशन कोणतेही नियम पाळत नसल्यामुळे श्री लोखंडे यांनी कामगारांच्या प्रश्नांसाठी एक चळवळ हाती घेतली आणि कामगार चळवळीचा उदय झाला असं या ठिकाणी म्हटलं जातं. 1881 मध्ये सरकारने फॅक्टरी ऍक्ट पास केला होता बघा, आणि त्या फॅक्टरी ऍक्ट मधील ज्या काही तरतुदी होत्या या तरतुदीच्या अगेन्स्ट, या तरतुदीवर टीका करत असताना त्यांनी आंदोलनाचं किंवा एकंदरीत कामगारांच्या चळवळीचं सूत्र हाती घेतलं होतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. 23 सप्टेंबर 1884 बघा रोजी कामगारांची पहिली सभा या ठिकाणी भरवली गेली होती. याच्यावर सुद्धा मित्रांनो आयोगाने जशाच तसा ह्या लाईनवर क्वेश्चन झालेला आहे. व्हेरी IMP sentence लक्षातच ठेवायचंय. काय बघा, 23 सप्टेंबर 1884 कामगारांची पहिली सभा स्थापन झाली. मित्रांनो मुंबईमध्ये परळच्या सुपारी बागेमध्ये 4000 कामगारांच्या उपस्थितीमध्ये ही सभा भरली गेली. ओके, यामध्ये कामगारांना संघटित करण्याचा सगळ्यात पहिला प्रयत्न नारायण मेघाजी लोखंडे यांचा होता आणि तो 4000 कामगारांच्या उपस्थितीनं सक्सेसफुल झाला होता, हे तुम्ही लक्षात ठेवा. यामध्ये बघा फॅक्टरी कमिशनचे अध्यक्ष होते मुलक यांना कामगारांच्या मागणीचे निवेदन जे आहे ते सादर करण्यात आले होते. 24 एप्रिल 1890 या दिवशी मुंबईमध्ये महालक्ष्मी रेसकोर्स मैदानावर 10,000 कामगारांनी मिळून एकत्र आले होते. 10,000 कामगारांची सभा जी आहे ती या कामगारांची सभा झाली. त्यावेळी कामगारांनी रविवारच्या सुट्टीची मागणी केली आणि ती मागणी सरकारला मान्य करावी लागली. बघा ही जी रविवारची सुट्टीची मागणी आहे ती केली होती. 10 जून 1890 रोजी गिरणी मालकांनी रविवारच्या सुट्टीला मान्यता दिली. हा सगळ्यात मोठा विजय होता. हा विजय होता त्या कामगार चळवळीचा, हा विजय होता कामगारांनी एकत्र येऊन आपली मागणी, आपले हक्क सांगण्याचा, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. कामगार चळवळीचा हा सगळ्यात मोठा विजय मानला गेला. रॉयल कमिशन समोर कामगारांची अवस्था मांडणारे नारायण मेघाजी लोखंडे होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो 1891 मध्ये ब्रिटिश सरकारनं रॉयल कमिशन भारतामध्ये आणलं होतं भारताची पाहणी करण्यासाठी. ओके, रॉयल कमिशन ऑफ लेबर्सची स्थापना केली आणि या काळामध्ये बघा व्यापाराच्या योजनेचा आराखडा व अहवाल सादर करण्यासाठी हे कमिशन नेमलं गेलं होतं. या कमिशन पुढे लोखंडे यांनी भारतातील कामगारांच्या अवस्थेचं चित्रण केलं. त्यात प्रामुख्याने त्यांनी कामगारांना करावे लागणारे अतिरिक्त काम, सोबत पगारांचा होणारा विलंब, मंदीच्या काळात होणारी कामगारांची कपात आणि पगारात होणारी कपात या संदर्भात सुद्धा त्यांनी सांगितलं आणि सांगितलं की कामगारांना सुट्टीच्या दिवशीही अतिरिक्त काम जे आहे ते दिलं जातं आणि मग अशा प्रकारे कामगारांच्या हक्कांचं हनन जे आहे ते या ठिकाणी होत आहे, हे त्यांनी स्पष्टपणे नमूद करून दाखवलं होतं रॉयल कमिशन समोर. हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा आता दीनबंधू वर्तमानपत्र दीनदुबळ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी किंवा कामगारांची दुःख सरकारच्या समोर आणून दाखवण्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांनी दीनबंधू वर्तमानपत्रांची सुरुवात केली. 1 जानेवारी 1877 ही तारीख लक्षात ठेवा, मी मगाशीच म्हटलं होतं 1 जानेवारी 1877 ला या ठिकाणी दीनबंधू या वर्तमानपत्राची, बघा दीनबंधू हे ब्राह्मणेतरांचे पहिलं वर्तमानपत्र म्हटलं जातं, या वर्तमानपत्राची कृष्णराव भालेकर यांनी खऱ्या अर्थानं सुरुवात केली. कुणी सुरुवात केली? कृष्णराव भालेकरांनी दीनबंधू वर्तमानपत्राची सुरुवात केली. पुढच्या काळामध्ये कृष्णराव भालेकरांकडून हे काम जे आहे ते मुंबईमध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांच्या हाती सोपवलं गेलं. बघा 1880 मध्ये दीनबंधू हे पत्र नारायण मेघाजी लोखंडे व या ठिकाणी लक्षात घ्यायचंय रामजी संतुजी आवटे या दोघांनी मुंबईहून काम सुरू केलं होतं. पण प्रामुख्यानं या ठिकाणी नारायण मेघाजी लोखंडे यांनीच संपादक पदाची भूमिका जी आहे ती बजावली होती, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. देशाचे भवितव्य हे कष्टकऱ्यांच्या श्रमावर, उत्पादकतेवर अवलंबून असून सरकारने त्यांच्या शिक्षणासाठी विशेष लक्ष दिलं पाहिजे असे दीनबंधू वर्तमानपत्रांमधून कायमस्वरूपी नारायण मेघाजी लोखंडे स्वतःचे विचार आणि मतं जे आहेत ते मांडत होते, हे तुम्ही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ओके, सोबतच त्यांनी एक सभा सुरू केली होती, त्या सभेचं नाव आहे मराठा ऐक्योत्सुक सभा. मित्रांनो, मराठा ऐक्योत्सुक सभेची स्थापना 1887 मध्ये या ठिकाणी लोखंडे व सत्यशोधक सहकाऱ्यांनी मिळून ही स्थापना केली होती. 1890 ते 95 या काळामध्ये नारायण मेघाजी लोखंडे हे या संस्थेचे अध्यक्ष होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो की मराठा ऐक्योत्सुक सभेचे नारायण मेघाजी लोखंडे कोणत्या कालखंडामध्ये अध्यक्ष होते, तर 1890 ते 95 या 5 वर्षाच्या काळामध्ये ते स्वतः अध्यक्ष होते. शिक्षणामध्ये मागासलेल्या मराठी भाषा बोलणाऱ्या हिंदू लोकांना ओके विद्येचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी, त्यांच्यातील वाईट चालरीती दूर करण्यासाठी आणि विविध जातीमध्ये समता, ऐक्य आणि प्रेमभावना वाढीस लागावं ह्या ध्येयानं आणि ह्या उद्देशानं या ठिकाणी त्यांनी खऱ्या अर्थानं मराठा ऐक्योत्सुक सभा जी आहे ती त्यांनी सुरू केली होती. हे सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या कंटेंटवर आयोग जसाच्या तसे क्वेश्चन करत असतं, लक्षात ना, मग ते सरळ सेवेचे असतील किंवा कंबाईनचा असेल किंवा राज्यसेवेला विचारलेले क्वेश्चन्स असतील, फॅक्ट आधारित हे क्वेश्चन्स आहेत आणि विचारले जाण्याचे चान्सेस बनतात. ज्या ज्या ठिकाणी मी मार्किंग केलेलं आहे ह्या मार्किंग तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा, नारायण मेघाजी लोखंडे यांची साहित्य संपदा. नारायण मेघाजी लोखंडे यांच्या साहित्य संपदेच्या बाबतीत जर विचार केलं तर बघा, सत्यशोधक निबंधमाला ही त्यांनी लिहिली. हिंदू धर्माचे खरे ज्ञान भाग 1 आणि भाग 2 असे जे काही 2 ग्रंथ आहेत त्यांचे ते होते. आणि पंचदर्पण एक छोटीशी पुस्तिका त्यांनी लिहिली होती, नाव आहे पंचदर्पण. सत्यशोधक समाजातील जर योगदानाच्या बाबतीत जर विचार केला तर नारायण मेघाजी लोखंडे हे एक चांगले वक्ते होते, कुशल संघटक होते, कट्टर सत्यशोधक कार्यकर्ते होते असं म्हटलं तरी चालेल. मुंबईतील डोंगरी मार्केट, त्यानंतर भायखळा या भागात सत्यशोधक चळवळ त्यांनी पोहोचवलेली होती. विदर्भात सत्यशोधक चळवळीचा प्रसार प्रचार करण्यासाठी नारायण मेघाजी लोखंडे हे विदर्भात काही काळ मुक्कामी होते. त्यांनी मलकापूर, बघा बुलढाण्यामधलं जे मलकापूर आहे या मलकापूर येथे राहून समाजाच्या तत्वाचा आणि विचारांचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम जे आहे त्यांनी केलं होतं. सोबतच वेगवेगळ्या धर्मग्रंथांचा सुद्धा त्यांनी तौलनिक अभ्यास जो आहे तो सुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेला होता, हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. सन्मान आणि पदव्यांच्या बाबतीत जर बोलायला गेलं मित्रांनो तर राव बहादूर हा जो किताब आहे 1895 मध्ये, बघा 1895 मध्ये राव बहादूर हा किताब नारायण मेघाजी लोखंडे ओके यांना देण्यात आला होता. कारण हिंदू मुस्लिम दंग्यामध्ये त्यांनी या ठिकाणी जे काही कार्य केलं आणि हे दंगे मिटवण्यासाठी जे काम त्यांनी केलं होतं त्यासाठी ब्रिटिश सरकारनं त्यांना 1895 मध्ये, मित्रांनो या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा, या गोष्टींना कुठे ना कुठेतरी काही महत्त्वाचे वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून तुम्हाला विचारलं जाईल नारायण मेघाजी लोखंडे यांना कोणत्या वर्षी या ठिकाणी लक्षात घ्यायचं की राव बहादूर हा किताब देण्यात आला होता, तर या ठिकाणी 1895 या वर्षी त्यांना हा किताब जो आहे तो देण्यात आलेला होता. मी जे जे पॉईंट हायलाइटेड करतोय या पॉईंटचं महत्व आता जरी लक्षात येत नसलं तरी पेपर झाल्यानंतर आपोआप ते लक्षात यायला सुरुवात होत असते. बघा जस्टिस ऑफ पीस ब्रिटिशांनी हा किताब देऊन त्यांना सन्मानित देखील केलं होतं, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 1896 मध्ये केसरीनं राव बहादूर हा किताब ज्यावेळेस त्यांना मिळाला होता बघा 95ला, त्यावेळेस 1896 मध्ये केसरी वर्तमानपत्रातून टिळक म्हणतात की लोखंडे केवळ माळी जातीतील जन्माला आले होते, लोखंडे केवळ माळी जातीत जन्माला आले म्हणून त्यांना हा किताब सरकारने दिलाय की काय, अशा प्रकारे नारायण मेघाजी लोखंडे यांना मिळालेल्या राव बहादूर या किताबावर लोकमान्य टिळकांनी केसरी या वर्तमानपत्रातून टीका केली होती, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, सोबतच लोखंडे यांची वैचारिक मतभेद जर विचारात जर घेतले तर बघा 1883 मध्ये शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथाच्या बाबतीत ज्यावेळेस म्हणजे खरं तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्यावेळेस शेतकऱ्यांचा आसूड हे ग्रंथ लिहिलं आणि त्या ग्रंथामध्ये ज्या प्रकारची जळजळीत भाषा या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी वापरलेली होती त्या भाषेवर खऱ्या अर्थाने आक्षेप घेणारे नारायण मेघाजी लोखंडे होते, हे तुम्ही लक्षात घ्या. 1883 मध्ये शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथाच्या प्रकाशनावरून महात्मा फुले आणि नारायण मेघाजी लोखंडे यांच्यामध्ये मतभेद झाले, कारण या ग्रंथाची भाषा ही खूपच जळजळीत तिखट स्वरूपाची होती, त्यामुळे भविष्यात आबरू नुकसानाच्या दाव्याला महात्मा ज्योतिबा फुले यांना तोंड द्यावं लागू शकतं अशा प्रकारचं एक भीती जी आहे ती या ठिकाणी नारायण मेघाजी लोखंडे यांनी वर्तवलेली होती आणि अशा प्रकारची टीका त्यांनी केली होती. लोखंडे व या ठिकाणी भालेकर जे आहेत, कृष्णाजी भालेकर आहेत, यांच्यातील मतभेद झाले होते आणि ते मतभेद दीनबंधूच्या मालकीवरून झाले होते. मी तुम्हाला सांगितलं की स्थापना दीनबंधूच्या 1877 ला आहे लक्षात ना, आणि कृष्णराव भालेकरांकडून ती आहे. तर दुसरीकडे संपादक ज्यावेळेस विचारात होतात त्यावेळेस मात्र या ठिकाणी नारायण मेघाजी लोखंडे यांचं मोठं काम पाहायला मिळतं. त्यामुळे मालकीवरून या ठिकाणी खूप मोठे वाद जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळालेले होते, हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. इतर काही महत्त्वाच्या गोष्टी नारायण मेघाजी लोखंडे यांच्या संदर्भात थोडक्यात लक्षात ठेवून जा मित्रांनो. मित्रांनो, महात्मा फुले यांना मुंबईतील नागरिकांच्या वतीनं महात्मा ही पदवी देण्याचा कार्यक्रम जो आहे तो नारायण मेघाजी लोखंडे यांनीच आयोजित केला होता, हे देखील लक्षात ठेवा. तर दुसरीकडे ज्यावेळेस डोंगरीच्या तुरुंगातून लोकमान्य टिळक आणि आगरकरांची सुटका झाली, म्हणजे लोकमान्य टिळक आणि आगरकर डोंगरीच्या तुरुंगातून ज्यावेळेस सुटून आले त्यावेळेस त्यांना मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्याची कल्पना, म्हणजे महात्मा फुलेंनी त्यांचा सत्कार केला होता. तर महात्मा फुलेंना ही कल्पना जी आहे ही कल्पना कुणी सुचवली होती तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी सुचवली होती, ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. केवळ कर्मकांड आणि देखाव्यात अडकलेल्या या व आपण त्याला म्हणूया की गणेश उत्सवापासून शूद्राती शूद्रांनी दूर राहावे असं देखील त्यांनी या ठिकाणी सुचवलं होतं. नारायण मेघाजी लोखंडे एकीकडे जरी टिळकांचा सत्काराची भावना असली तरी दुसरीकडे मात्र तात्विकतः ज्यावेळेस म्हणजे लक्षात घ्यायचं की या कालखंडामध्ये लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव साजरा करायला सुरुवात केली होती आणि शिवजयंती वगैरे साजरी करायला सुरुवात केली होती. तर गणेश उत्सव जो आहे म्हणजे टिळकांचा हेतू काय होता की अशा प्रकारचे जे काही धार्मिक उत्सव आहेत याच्यामध्ये ब्रिटिश लुडबुड करणार नाही आणि या अनुषंगाने काय होईल तर लोक एकत्र येऊ शकतात. आता या सगळ्या गोष्टींसाठी बघा, केवळ कर्मकांड व देखाव्यात अडकलेल्या या गणेश उत्सवापासून शूद्राती शूद्रांनी तरी दूर राहावं असं मत जे आहे ते या ठिकाणी नारायण मेघाजी लोखंडे यांनी वर्तवलेलं होतं. गणपती उत्सवात बंदी घालण्याची जी काही आपण त्याला म्हणूया की मागणी जी आहे ती त्यांनी सरकारकडे केली होती, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं असेल की नारायण मेघाजी लोखंडे यांचं मत प्रवाह कसा आहे. मित्रांनो, थोडक्यात एक घोषवारा आपण करायला हरकत नाहीये. या आजच्या टॉपिकचे जर घोषवारा जर करायचा झालाच तर तुम्ही काय काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे बघा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे व्यक्ती सत्यशोधक विचारसरणीचे आहेत. ओके, आणि सत्यशोधक समाजाशी यांचा जवळचा संबंध आहे. डन. दुसरी महत्वाची गोष्ट, यांचा जन्म 1848 ठाणे या ठिकाणी आणि मूळगाव कन्हेरसर खेड पुणे. ओके, हे तुम्ही माहित पाहिलं. दुसरी महत्वाची गोष्ट काय तर सुरुवातीला ते रेल्वे खात्यामध्ये होते, त्यानंतर ते टपाल खात्यामध्ये नोकरीला होते. आलं लक्षात. आता त्याच्यानंतरचा महत्वाचा मुद्दा बघा, बॉम्बे मिल हँड असोसिएशन 1884ला बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना करण्यात आली होती. महात्मा फुले यांची प्रेरणा होती, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि दीनबंधू वर्तमानपत्र मी तुम्हाला सांगितलं की पुढे लक्षात घ्यायचंय, 1887ला 77ला सुरू झालेलं दीनबंधू हे वर्तमानपत्र आणि पुढे त्याचं संपादकत्व जे आहे ते कोणाकडे गेलेलं आहे तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी हे संपादकत्व सांभाळलेलं आहे. 23 सप्टेंबर 1884 कामगारांची पहिली सभा. ओके, 4000 कामगारांची ही पहिली सभा. त्यानंतर लक्षात घ्यायचंय 1890 मध्ये कामगारांची दुसरी सभा मुंबईमध्ये महालक्ष्मी रेसकोर्स मैदानावर, आणि हे सुद्धा लक्षात घ्यायचं की 10,000 कामगार या ठिकाणी एकत्र आले होते.
आणि रविवारची सुट्टीची मागणी आणि ती मान्य देखील झाली होती, हे देखील लक्षात ठेवायचे. रॉयल कमिशन समोर कामगारांची अवस्था त्यांनी सांगितली होती आणि त्यामध्ये त्यांनी हे वर्णन त्यांनी सांगितलेलं होतं, हे लक्षात ठेवा. तर दुसरीकडे दीनबंधू वर्तमानपत्र या बाबतीत विचार केला तर लक्षात घ्यायचं की कृष्णराव भालेकरांचं हे 1 जानेवारी 1877 ला सुरू झालेलं दीनबंधू हे वर्तमानपत्र जे आहे, या वर्तमानपत्राच्या बाबतीत जर विचार केला तर हे वर्तमानपत्र पुढे जाऊन मुंबईमध्ये याचं संपादकत्व जे आहे ते खऱ्या अर्थानं नारायण मेघाजी लोखंडे यांनी सांभाळलं. रामजी संतुजी आवटे हे सुद्धा याच्यामध्ये सहकारी होते, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, मराठा ऐक्योत्सुक सभा जी आहे ती 1887 ला त्यांनी सुरू केली होती, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मराठी भाषा बोलणाऱ्या हिंदू लोकांमध्ये ज्या काही वाईट चालीरीती, रूढी परंपरा वगैरे ज्या आहेत ती दूर करण्याचं उद्दिष्टाने हे सगळं त्यांनी काम केलं होतं, हे देखील आपण पाहिलं. नारायण मेघाजी लोखंडे यांची ग्रंथसंपदा लक्षात ठेवून जा, ओके, विचारली जाऊ शकते. तर दुसरीकडे सत्यशोधक समाजातील योगदान जे आहे त्या योगदानाच्या बाबतीमध्ये तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. तिसरं अजून एक महत्वाचा मुद्दा की त्यांना राव बहादूर हा किताब 1895 मध्ये मिळाला, त्याच्यावरचं जे टीकासत्र आहे हे सध्या लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, जस्टिस ऑफ पीस या किताबाने सुद्धा त्यांना ब्रिटिशांनी सन्मानित करण्यात केलं होतं. आणि सोबतच या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा हा किताब जो आहे तो देण्यासाठीचं ऑर्गनायझेशन जे आहे सगळं कार्यक्रम ऑर्गनाईज जो केला होता तो त्यांनी केला होता. दुसरीकडे लोकमान्य टिळकांना आणि आगरकरांना डोंगरीच्या तुरुंगातून सुटल्याच्या नंतर त्यांचा सत्कार करण्याची योजना ही सुद्धा त्यांचीच होती, हे लक्षात घ्या. तर कुठे ना कुठेतरी टिळकांच्या काही कृतीसोबत त्यांचे वैचारिक मतभेद सुद्धा होते. हे अशा स्वरूपाचे या ठिकाणी तुम्हाला नारायण मेघाजी लोखंडे यांच्याविषयी माहिती जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची सूचना, आता येणाऱ्या या वर्षामध्ये म्हणजे 2024 जे वर्ष सुरू झालेलं आहे या वर्षामध्ये सगळ्यात सुवर्ण संधी म्हणजे काय तर संयुक्त गट ब व गट क परीक्षा जी आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 16 जूनला ही परीक्षा होऊ घातलेली आहे, लक्षात घ्यायचंय. आता 5 महिने हा कालावधी आपल्यासाठी या ठिकाणी पाहायला मिळतोय. 5 महिने म्हणजे किती दिवस हे लक्षात घ्या. 5 महिने म्हणजे 150 दिवस मात्र. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत सगळी जर तयारी करायची असेल तर ही बॅच तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. 120 दिवसाच्या कालावधीमध्ये सगळा पोर्शन जो आहे तो आपण कव्हर करतोय आणि उरलेल्या पुढच्या दिवसांमध्ये आपण याच्यामध्ये जास्तीत जास्त MCQ practice आणि टेस्ट सिरीज प्रॅक्टिस सुद्धा या बॅचमध्ये इन्क्लुडेड आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. पूर्वपरीक्षा पास करण्यासाठी एक जो डेडिकेटिव्ह आपण त्याला म्हणूया की टीम त्यासाठी काम करत असते, ती टीम या ठिकाणी त्या बॅचमध्ये तुमच्यासोबत काम करणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. तुम्हाला फक्त दिलेले टास्क वेळेवर एंड करायचे आहेत. एवढं जर तुम्ही व्यवस्थित करू शकलात तरी सुद्धा आपोआप तुम्हाला खूप मोठा ग्रेस जो आहे तो या बॅचमुळे मिळणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, ही बॅच जी आहे ती 15 जानेवारी पासून मित्रांनो सुरू होत आहे. ऍडमिशन प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. मुळात या बॅचची फीस 3999 इतकी आहे, पण सध्या तिच्यावर ऑफर लागू असल्या कारणाने ही बॅच मात्र 1999 रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला मिळतेय. 4000ची बॅच मात्र 2000 रुपयामध्ये, मात्र 1999 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची ऑफर जी आहे ते सुरुवातीला जे पहिले 60 मुलं असतील, ऍडमिशन करणारे 60 विद्यार्थी, या 60 विद्यार्थ्यांसाठीच ही बॅच जी आहे म्हणजे ही ऑफर जी आहे ती लागू आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला ह्या बॅचमध्ये ऍडमिशन करायचं असेल त्यांनी त्यांनी या बॅचमध्ये ऍडमिशन करायला काही हरकत नाहीये. या बॅचमध्ये काय काय शिकवलं जाईल या संदर्भात आपण बोलूया. या बॅचमध्ये मित्रांनो, ओके, एक लक्षात घ्यायचं, ही जी बॅच असणार आहे या बॅचमध्ये तुम्हाला प्रामुख्यानं काही महत्त्वाचे मुद्दे मी क्लिअर सांगतोय. एक म्हणजे काय, तर दर आठवड्याला झूम मीटिंगवर आपण काउन्सिलिंग सेशन ऑर्गनाईज करतोय. साधारणतः 3 ते 4 विद्यार्थ्यांचा गट करून आम्ही विद्यार्थ्यांवर काउन्सिलिंग करणार आहोत, कारण आम्हाला विद्यार्थ्यांच्या पातळीनुसार तशी काउन्सिलिंग करावी लागणार आहे. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणता, तर या बॅचमध्ये तुम्हाला इत्यंभूत सर्व विषय शिकवले जाणार, त्याची MCQ practice सुद्धा करून घेतली जाणार आहे आणि एका तासामध्ये पेपर कसा मॅनेज करावा त्याच्या सगळ्या टॅक्टिक्स सुद्धा या बॅचमध्ये शिकवले जाणार आहेत. म्हणजेच काय, तर एक प्रकारचा अप्रोच बिल्डिंग जो आहे तो सुद्धा या बॅचमध्ये होणार आहे. होल प्रिपरेशन जे आहे ते सगळं प्रिपरेशन या बॅचमध्ये आपण करून घेत आहोत, हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे ही बॅच तुम्हाला एवढ्या माफक दरामध्ये काहीच कालावधीसाठी उपलब्ध आहे. मी कालावधी म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की पहिले 60 विद्यार्थीच यामध्ये या ऑफरचा लाभ घेऊ शकतील. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही या बॅचला नक्की जॉईन करायला हरकत नाहीये. ओके, यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जी आहे ती परचेस करू शकता. या दरम्यानच्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हाला काहीही अडचण निर्माण झाल्यास तुम्ही 9604572804 या नंबरवर मला संपर्क करू शकता. मी तुम्हाला सर्वतोपरी मदत करण्यासाठी तयार आहे. ओके मित्रांनो, MAHARASHTRA तील गोरगरीब विद्यार्थी किंवा तळागाळातील विद्यार्थी जो तयारी करतोय अशा विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थानं अगदी कमी दरामध्ये ह्या बॅचेस आम्ही या ठिकाणी लॉन्च करत आहोत, हे देखील लक्षात ठेवा. ओके, सोबतच मित्रांनो हे लक्षात ठेवायचं की आत्ताच एक साधारणतः 4-5 दिवसापूर्वी कारागृह विभाग म्हणजे खरं तर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच कारागृह विभाग भरती जी आहे ही सुद्धा सुरू झालेली आहे. या अनुषंगाने सुद्धा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची 45 ते 50 दिवसांची जी बॅच आहे ती बॅच या ठिकाणी आम्ही लॉन्च केलेली आहे. ओके, ही बॅच 10 तारखेपासून चालू होणार आहे. या बॅचमध्ये सुद्धा सगळा syllabus व्यवस्थित प्रकारे कव्हर होईल आणि TCS पॅटर्ननुसार ही एक्झाम होणार असल्यामुळे जो काही तुम्हाला त्या अनुषंगाने जो आपण त्याला म्हणूया की MCQ practice जी असणार आहे ती सुद्धा त्या अनुषंगाने तुमची केली जाणार आहे. त्यामुळे कसली काळजी न करता ही बॅच तुम्ही इझिली जॉईन करू शकता. ओके, येते लक्षात ना मित्रांनो, 9604572804 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही बॅच सुद्धा मिळवू शकता. मित्रांनो, सरळ सेवा असेल, कंबाईन असेल, राज्यसेवा असेल, तुम्ही कोणत्याही प्रकारे अशा प्रकारे ही कॅटेगराईज करू नका की हे नाही इथं सरळ सेवाचं, इथं कंबाईनच, इथं राज्यसेवाचं नाही. इथं आमच्याकडे जे प्लॅनिंग असतात ते सरळ सेवेचे वेगळे, कंबाईनचे प्रॉपरली वेगळे प्लॅन डिझाईन करावे लागतात आणि राज्यसेवेचे प्रॉपरली वेगळे प्लॅन डिझाईन झालेले असतात आणि त्या थ्रूआउट प्लॅनिंगनुसारच आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. MAHARASHTRA तील तज्ज्ञ फॅकल्टींसोबत बसून हे प्लॅन आउट डिझाईन केले गेलेले असतात आणि ह्या तज्ज्ञ फॅकल्टींच्या मार्गदर्शनामध्येच खऱ्या अर्थानं तुम्हाला अभ्यास करायला मिळणार आहे. अशा प्रकारचे ह्या बॅचेस, विविध बॅचेस तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळतील. पुरवठा निरीक्षकची सुद्धा बॅच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ओके, सो पुरवठा निरीक्षकच्या बॅचमध्ये सुद्धा तुम्ही ऍडमिट होऊ शकता. मुळात ही बॅच 26 तारखेपासून चालू झालेली आहे. त्याची जे काही आता लेक्चर झाले ते रेकॉर्ड स्वरूपात ते लेक्चर तुम्हाला मिळतीलच, बट जर तुम्हाला जॉईनच करायचं असेल तर इथून पुढचे लाईव्ह पण बघू शकता आणि पूर्वीचे रेकॉर्ड पण तुमच्याकडे असणारच आहेत. सो या ठिकाणी या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही इझिली ॲडमिशन घेऊ शकता किंवा सरळ सरळ ॲप डाउनलोड करून सुद्धा तुम्ही ॲडमिशन या ठिकाणी घेऊ शकता. हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण नारायण मेघाजी लोखंडे यांच्याविषयी माहिती पाहिलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायची आहे. ही माहिती आवडली असल्यास या माहितीला तुम्ही नक्की जास्तीत जास्त शेअर करायचे. ओके, आणि जर तुम्हाला बॅचेस जॉईन करायचे असतील तर या ठिकाणी मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही मला इझिली कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, ठीक आहे. सेशन कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील ते सजेशन सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, आपण उद्या याच वेळी पुन्हा एका वेगळ्या समाजसुधारकासह भेटूया. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. Thank you very much.